काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा गेल्या अनेक महिन्यांपासून संपूर्ण भारत भ्रमण करीत आहे. तीच यात्रा आज नाशिकमध्ये दाखल होताच शालिमार चौक येथे माजी काँग्रेसचे सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी खासदार राहुल गांधी यांचे जंगी स्वागत ढोल ताशांच्या गजरात केले. या प्रसंगी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माणिकराव ठाकरे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री शोभा बच्छाव, शहराध्यक्ष आकाश छाजेड, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल तसेच राजेंद्र बागुल मित्रपरिवार व नागरिक तसेच काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक शहरामध्ये प्रचंड उत्साह आहे. नागरिक वाट बघतायत, राहुलजी केव्हा आम्हाला भेटणार. त्यांना सांगायचं आहे, राहुल गांधीशी बोलायचं आहे, त्यांचे दुःख त्यांना मांडायचे आहेत आणि राहुल गांधीसुद्धा ते ऐकून घ्यायला उत्सुक आहेत. या शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, या शहरामध्ये कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, इथे विस्थापितांचे प्रश्न आहेत, इथे झोपडपट्टी धारकांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांना गांगरलेला हा माणूस राहुल गांधींची वाट पाहतोय. त्यांना त्यांच्याशी बोलायचं आहे आणि राहुल गांधी याच्यावर त्यांचं काय मत आहे. राहुल गांधी आज संविधान वाचवायला निघालेले आहेत. हुकुमशाही विरुद्धचा त्यांचा हा संघर्ष, ही यात्रा ही संपूर्ण भारतभर लोकांना भेटती आहे आणि म्हणून आज नाशिककरांना सुद्धा ते भेटण्यासाठी येत आहेत आणि नाशिककर सुद्धा आज उत्साहित आहेत की राहुल गांधी आम्हाला केव्हा भेटतील आणि आम्ही त्यांच्याशी केव्हा बोलू. आणि अशा प्रकारे या उत्साहामध्ये एक असा जल्लोष या नाशिक शहरामध्ये वाजत गाजत धूमधडाक्यात राहुल गांधींचं स्वागत करण्याला नाशिक नगरी सज्ज झालेली आहे.
यात्रा आज नाशिकात येते, तिचा प्रारंभ कुठून होणार आहे आणि समाप्ती कुठं होणार आहे?
नाशिक शहरात आगमन होत असताना द्वारकापासून ते निघतील आणि त्यांची यात्रा तसंच त्या रोडनी गंजमाळपर्यंत येईल आणि गंजमाळच्या इथून सरळ आज इंदिरा गांधी चौकामध्ये ते इंदिरा गांधीच्या पुतळ्यापाशी थांबतील आणि जनतेशी संवाद साधतील आणि तिथून आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून ते त्र्यंबकेश्वरला 7 वाजेला जातील आणि त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतील.
अनेक लाखो भाविकांनी किंवा लाखो नागरिकांनी राहुल गांधींच्या न्याय जोडो यात्रेला साथ दिलेली आहे.
नाशकातून देखील तशीच परिस्थिती.
प्रचंड प्रचंड लोकांचा प्रचंड उत्साह आहे. त्यांना राहुल गांधीला बघायचं आहे. हा संघर्ष यात्री आज एवढा संघर्ष करतोय. आज देशा एका बाजूला, एक हुकुमशाही एका बाजू प्रवृत्तीला आणि लोकशाहीचा वारसा घेऊन चाललेला, संविधान वाचवायला निघालेला हा योद्धा हा खूप लढतोय, एकटा लढतोय, परंतु आज त्याला हा कारवा मोठा मोठा होत जात देशभरातून त्यांना एक प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि नाशिकमधला सुद्धा त्यांना प्रचंड प्रतिसाद त्यांच्या यात्रेला मिळतोय.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.